वारी आली रे वारी आली. टाळ, मृदुंग, विणेचा गजर आणि पंढरीच्या वाटेवर पायी चालत चालत थांबत थांबत भक्तीचा झरा वाहतोय. एका ठिकाणी मुक्काम ठोकलेल्या वारकऱ्यांनी आणि तेथेच सुरू झालंय त्यांचं भारुड. थोडं हसवणारं आणि थोडं शिकवणारं. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, ती एक अंतर्मनाची यात्रा आहे, जेथे भजनात विनोद आहेत, भारुडात ज्ञान आहे आणि वारकऱ्यांच्या संवादातून देव भेटतो. चला तर आपण पाहूया, विठोबाच्या प्रेमात न्हाऊया. जय हरी विठ्ठल.
ज्ञानोबा तुकोबाच्या सोहळ्यामध्ये आमची वावर जत्रा पंढरपूरला निघालेली आहे आणि आमची लातूरच्या बसवेश्वर कॉलेजमध्ये मनपसंती झालेली आहे.
कॉलेजमध्ये बघितलंय मला हे.
दादल्या न ग बाई मला नवरा न ग.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई. नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
आतरायला झोऱ्या पांघरायला बोऱ्या, माझ्या उशाला उश्वासी नाही मला दादल्या न ग.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई. नको ग बाई मला नवरा नको ग बाई. पटतंय का तुम्हाला हे? तीन टाइम मला न विचारता हानती. बिस्किट दिसलेलं सोडीना, वाटणी इना घेऊन लाईनला, आणि मला म्हणते दादला नको बाई. काय कमी विचार विचारा येतो हिला, काय काय कमी आहे?
अहो, आतरायला झोऱ्या पांघरायला बोऱ्या, उशाला उश्वासी नाही, काय सांगायची ह्याची पर्यंत माता.
हा.
त्याच्या घरी दुनियाचंही नाही, खायला नाही, आणि मला पसंत करून घेतलं या
काय काय नदीचे वाळू खातीस का तू?
दातवाली बघून. आंबाड्याची भाजी, हुलग्याची रोटी, त्याच्यावर तेलाची धार नाही मला.
नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नको ग बाई, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला
घर पडका दार पडका,
तीनदा नग म्हणली एकदा म्हणून तीनदा सोड चिठी दिली तरी माझ्याच माग येते आणि मला म्हणते नवरा नग ग बाई.
घर पडका दार पडका, त्याला लिपायला माती नाही, मला दादला नका.
नवरा नग ग बाई, मला सगळ्या नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला सगळ्या नको ग बाई. बाई मला सगळ्या नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला सगळ्या नको ग बाई. काहीतरी कारण असेल ना तुम्हाला सांगण्याचं, नग म्हणण्याचं. हे कारण पटायलेत का? अव ही एवढी भारतात देखणी मी सांभाळली हा. महाराष्ट्रात नाही भारतात देखणी आहे का अशी कोण? दात पडले तरी सांभाळतो या. काय गुण आहे माझ्याकडे आणि मला नको म्हणते. नग तर नग बोल. घाबराय काय झालं?
आता नेहमी
खरं बोललं की लागत.
बघा ही पंढरी मालक, चंद्रभागा, पुंडलिकराया, नामदेव पायरी, पांडुरंगाचं दर्शन आणि जनाबाईचं मंदिर.
हा बर हो हो हा हा.
धनी समरस झाले, नवरा नग बाई मला.
नवरा नका ग बाई, मला सगळ्या नको ग बाई. नवरा नका ग बाई, मला सगळ्या नको ग बाई. पोत घे, काळमणी घे, वाची फणी घे ग माय. हाड कुत्रा अंगावर यायला लागले. केसरी फणी घे मैना काळी पोत मणी घे. केसरी फणी घे मैना काळी पोत मणी घे. काळी पोत मणी घे, काळी पोत मणी घे.